भीम आर्मी सांगली जिल्ह्याच्या वतीनं वक्फ बिल 2025 केंद्र सरकारनं मागं घ्यावं अशा मागणीचं पत्र जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी केली राष्ट्रपतींकडे मागणी. वक्फ बिल 2025 हे केंद्र सरकारनं बहुमताच्या जोरावर मुस्लिम समाजावर एक प्रकारे हे बिल आणून अन्याय करत आहेत. तरी सरकारनं याचा गांभीर्यानं विचार करून हे बिल मागं घ्यावं व समाजाला दिलासा द्यावा. वक्फ म्हणजे लोकांनी समाजासाठी दिलेलं दान आहे. केंद्र सरकार असो अथवा राज्य सरकार असो, हिंदू धर्माचा, मुस्लिम धर्माचा, ख्रिश्चन समाजाचा असो, बौद्ध समाजाचा असो, शीख समाजाचा असो, या धार्मिक बाबींमध्ये कोणतेही सरकार हस्तक्षेप करू नये, जेणेकरून समाजाचा रोष आला सरकारला सामोरं जावं लागेल. बुद्धगया येथील बुद्ध समाजाचं जे मंदिर आहे ते बौद्ध समाजाला बहाल करण्यात यावे. ज्या ज्या समाजाचं मंदिरे देवस्थान आहे त्या त्या समाजाचं नियंत्रण असणं गरजेचं आहे आणि त्या त्या समाजाला शासनानं बहाल करावे व वक्फ बिल 2052 हा कायद्याचा भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्यातर्फे निषेध करत आहोत. आम्ही लोकशाही मार्गाने आज सांगली जिल्ह्याचे कलेक्टरद्वारे भारताचे राष्ट्रपतीकडे वक्फ 2025 बिलचा फेरविचार व्हावा म्हणून आज कलेक्टरमार्फत निवेदन देण्यात आले. सांगली जिल्ह्याचे लाडके खासदार माननीय विशालदादा पाटील यांनाही निवेदन देण्यात आले. हा कायदा मुस्लिम समाजाच्या हिताचा नसून हा कायदा त्वरित रद्द करावा अशी मागणी करण्यात आली. या मागणीचं निवेदन भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
मी जमीर अहमद जलालुद्दीन शेख, भीम आर्मी सांगली जिल्हाध्यक्ष. आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे खरात मॅडम, तहसीलदार खरात मॅडम यांना भेटून निवेदन दिलेलं आहे. जे केंद्र सरकारने जे वक्फ बिल जे लागू केलेलं आहे, जे पास केलं आहे, ते पहिला सर्वप्रथम आम्ही भीम आर्मीच्या वतीनं आम्ही निषेध करतो. आणि आम्ही ते निवेदनाद्वारे म्हटलेलं आहे की केंद्र सरकारनं जे बहुमताच्या जोरावर जे बिल लागू केलेलं आहे, सर्वप्रथम आम्ही त्यांचा निषेध करतो. वक्फ बोर्डची जी जमीन आहे ते समाजाकडून दान केलेली जमीन आहे. मुस्लिम समाजाने जे दान केलेली जमीन आहे देवाचरणी, ती जमीन आहे. त्यामध्ये केंद्र सरकारने हस्तक्षेप आणि किंवा ढवळाढवळ करू नये. हे जमीन हे समाजाच्या हितासाठी वापरण्यात येते. कब्रस्तान, मशिदी आणि हॉल, लग्नाच्यासाठी जे हॉल वगैरे आहेत त्यासाठी ही जमीन वापरण्यात येते आणि समाजाच्या हितासाठी वापरण्यात येते. केंद्र सरकारने यामध्ये ढवळाढवळ करू नये ही आमची मागणी आहे. आणि हे बिल फेरविचार करून त्वरित रद्द करावं, अन्यथा भीम आर्मीच्या वतीनं पूर्ण जिल्हा आणि महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल. केंद्र सरकारने फेरविचार करून त्वरित हे बिल रद्द करावं, अन्यथा भीम आर्मीच्या वतीनं पूर्ण जिल्हा आणि महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल. एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.